विधानसभा निवडणूक निमित्ताने उमेदवारांच्या चाचपणीकरता मनसे प्रमुख राज ठाकरे यांचे गुरुवारी हिंगोलीत मोठ्या जल्लोषात मनसे सैनिकांनी स्वागत केले. पदाधिकारी व कार्यकर्त्यात मोठा उत्साह दिसून आला. हिंगोलीत बऱ्याच वर्षानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे संस्थापक अध्यक्ष राज ठाकरे यांचे विधानसभा निवडणूक निमित्ताने संभाव्य उमेदवाराची चाचपणी करण्याकरिता आगमन झाले आहे. त्यांच्या आगमन दरम्यान पदाधिकारी व कार्यकर्त्यांचा मोठा उत्साह दिसून आला. हिंगोलीत जेसीबीद्वारे फुलांची उधळण करून त्यांचे स्वागत करण्यात आले. आठ व नऊ ऑगस्ट या दोन दिवशी राज ठाकरे पदाधिकाऱ्यांच्या मुलाखती व पक्ष पदाधिकारी कार्यकर्त्यांशी संवाद साधणार आहे. या दौऱ्यानिमित्त मनसेचे प्रदेश सरचिटणीस हेमंत संभूस यांच्यासह मनसेचे जिल्हाप्रमुख बंडू उर्फ प्रमोद कुटे, जिल्हा सचिव दीपकर वडकुते, महाराष्ट्र नवनिर्माण सेना विद्यार्थी जिल्हाध्यक्ष अजिंक्य घुगे आदी पदाधिकाऱ्यांनी या दौऱ्याचे योग्य नियोजन केले आहे. या दौऱ्यानिमित्त पोलीस प्रशासनाच्या वतीने देखील चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे.
ठळक घडामोडींसाठी देशोन्नती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
मुंबई, Nagpur,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त देशोन्नती न्यूजवर.